आज आपण या व्हिडिओमध्ये केंद्रीय बँकेने अर्थात रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने 2000 रुपयांच्या नोटांबाबतीत एक अत्यंत महत्त्वाची नवीन अपडेट दिली आहे, त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, 8 नोव्हेंबर 2016 ला केंद्र सरकारने नोटबंदी जाहीर केली होती. देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी त्यावेळी 500 आणि 1000 रुपयांच्या जुन्या नोटा चलनातून बाद केल्या होत्या, म्हणजे चलनातून बंद करण्यात आल्या होत्या. त्यावेळी काळा पैसा परत आणणे आणि बेहिशोबी संपत्तीच्या विरोधात हे पाऊल असल्याचे सरकारने स्पष्टीकरण दिले होते. त्यानंतर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने 19 मे 2023 रोजी 2000 रुपयांच्या नोटा चलनातून बंद करण्याचा निर्णय घेतला होता. देशात 2000 रुपयांच्या गुलाबी नोटा चलनातून बाद होऊन आता जवळपास 1.5 वर्षाहून अधिक काळ लोटला आहे. मात्र तरीही देखील संपूर्ण नोटा बँकेत जमा झालेल्या नाहीत. अशातच RBI reserve bank of इंडियाने या 2000 रुपयांच्या नोटांबाबत एक महत्त्वाची अपडेट जारी केली आहे. लोकांकडे अजूनही 6691 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या 2000 रुपयांच्या चलनी नोटा असल्याचे भारतीय रिझर्व्ह बँकेने म्हटले आहे. केंद्रीय बँकेच्या म्हणण्यानुसार 2000 रुपयांच्या नोटा चलनातून बाद केल्यानंतर आतापर्यंत 98.12% नोटा परत आल्या आहेत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने 2000 रुपयांच्या नोटांबाबत महत्त्वाची माहिती देताना सांगितले की फक्त 2 महिन्याच्या कालावधीतच जवळपास 426 कोटी रुपये परत आले आहेत. अजूनही तुम्ही 2000 रुपयांच्या नोटा जमा करू शकता. महत्त्वाचे म्हणजे 2000 रुपयांच्या नोटा अजूनही बदलल्या जाऊ शकतात. स्थानिक बँकांमध्ये हे शक्य होणार नाही. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने आधीच स्पष्ट सांगितले आहे की चलनातून या बाहेर केलेल्या 2000 रुपयाच्या गुलाबी नोटा RBIच्या 19 कार्यालयांमध्ये जमा करता येतील. यामध्ये आपल्या महाराष्ट्रात मुंबई आणि नागपूरमध्ये या नोटा जमा करता येतील, तर देशामध्ये दिल्ली, जयपूर, कानपूर, पटना, अहमदाबाद, बेंगळुरू, भोपाळ, बेलापूर, लखनौ, चंदीगड, हैदराबाद, चेन्नई, गुवाहाटी, भुवनेश्वर, तिरुअनंतपुरम, कोलकाता आणि जम्मू इत्यादी ठिकाणी 2000 रुपयांच्या नोटा जमा करता येतील. याशिवाय तुम्ही जवळच्या कोणत्याही पोस्ट ऑफिसमध्ये देखील 2000 रुपयांच्या नोटा जमा करू शकता.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.